जिल्हा परिषद कर्मचारी पायाभूत क्षमता बांधणी प्रशिक्षणानंतर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना जिल्हा परिषद सेवा गतिमानपणाने देऊन लोकाभिमुख काम करून पर्यायाने प्रशासनाची प्रतिमा सुधारेल, असे प्रतिपादन राज्य प्रशिक्षक शिवाजीराव पवार यांनी केले. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची संकल्पना व मार्गदर्शनानुसार जिल्हा परिषदेच्या प्रशासन विभागाने जिल्हा अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांचे पंढरपूर येथे आयोजित करण्यात आलेल्या 10 दिवसीय प्रशिक्षणाच्या समारोप प्रसंगी प्रशिक्षक शिवाजीराव पवार बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, संदीप सावंत उपस्थित होते. समारोप कार्यक्रमाप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, जिल्हा परिषदेचा प्रशासन विभाग व पंढरपूर पंचायत समिती यांनी सदरचे प्रशिक्षण आयोजित केल्याबद्दल सहाय्यक प्रशासन अविनाश गोडसे, विवेक लिंगराज, ज्योत्स्ना साठे, विलास मसलकर, सचिन मायन्याळ यांनी आपल्या मनोगतात आभार व्यक्त केले. यावेळी संदीप सावंत यांनी ताणतणाव याबद्दल मार्गदर्शन केले.